नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर मी आशा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी सोया पनीरची भाजी दाखवणार आहे. पटकन होणारी अशी आहे आणि हे सोया पनीर मी घरीच बनवलेलं आहे. तर त्या भाजीसाठी काय काय लागतं ते तुम्हाला दाखवते. तर आपल्याला दोन कांदे लागणार आहे, एक टोमॅटो, थोडी कोथिंबीर, थोडे लसूण पाकळ्या, एक आलं आणि कढीपत्ता आणि हे सोया पनीर. तर चला आता बनवूया. तर आता आपण मिक्सरमध्ये ते लावून घेऊया कांदा टोमॅटो. तर आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर आता आपण मसाला फ्राय करून घेऊया. तर आता आपण तेल टाकून घेतलंय त्याच्यात. तर आता आपण जिरे टाकू, मोहरी, थोडा हिंग, कढीपत्ता आणि जे आपण वाटण तयार केले ना ते वाटण टाकूया त्याच्यात. तर आपला आता मसाला फ्राय होऊ राहिलाय, तोपर्यंत आपण अर्धा कप दूध घेऊया. अर्धा कप दूध घेतलं आपण, त्याच्यात एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घेऊ, एक चमचा आपला घरचा लाल मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला, थोडा जिरे पावडर आणि हे चांगलं असं मिक्स करून घेऊया आपण. तर आपला मसाला रेडी झालेला आहे आणि आपलं वाटण फ्राय होतंय, तोपर्यंत आपण पनीर पण फ्राय करून घेऊया. तर आता आपण पनीर फ्राय करून घेऊया. जर तुम्हाला माझ्या चॅनलवर पनीरची रेसि सोया पनीरची रेसिपी जर बघायची असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्की याचा व्हिडिओ दाखवेल का मी घरी सोया पनीर कसं बनवते.
छान लागतं. म्हणजे आपल्याला कसं पनीर असलं नसलं आपण घरी बनवू शकतो. हे दुधापेक्षा तर चांगलंच आहे, हेल्दी पण आहे. तर आप तर चांगलं पनीर फ्राय करून घेऊया. आणि इथं मसाला वाटण पण तयार झालेलं आहे, चांगलं तेल सुटलंय. तर आता आपण हे मसाला टाकून घेऊया त्याच्यात. चांगलं मिक्स करून घेऊया.
हो.
आपण त्याच्यात थोडी ना दुधाची मलाई टाकून घेऊया. मलाई टाकली ना तर त्याला कलर पण छान येतो आणि टेस्टला पण छान लागतं. तर आता आपला मसाला फ्राय झाला, आपण त्याच्यात पनीर टाकून घेऊया. तर आता आपण याच्यात कोथिंबीर टाकून घेऊया. तर आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया त्याच्यात.
हो.
तर आता आपण त्याच्यात पाणी टाकून घेऊया. तर आपली सोयापनीरची भाजी तयार झालेली आहे. बघा छान अशी तरी आलेली आहे त्याला. तर आता आपण एक बाउलमध्ये काढून घेऊया. माझी सोयापनीरची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.